सद्गुरूमुळे परमेश्वराची प्राप्ती होते. संदिप पुजारी, सौंदलगा सत्संग. परमेश्वराची भक्ती फक्त मनुष्य जन्मात करता येते. परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी सद्गुरूला शरण येणे गरजेचे आहे. जगात अनेक लोक भक्ती करतात, पण योग्य भक्ती लक्षात येत नाही. आज प्रत्येक जण आपल्या कामाच्या व संपत्ती कमविण्यासाठी प्रयत्न करत आहे. यासाठी भक्ती विसरून चालणार नाही. भक्ती केल्याने मन शांत होते. शांत मनाने केलेले काम यशस्वी होते. परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी सद्गुरूला शरण येणे गरजेचे आहे, असे विचार हुपरी येथील ज्ञान प्रचारक संदिप पुजारी यांनी व्यक्त केले. सौंदलगा, तालुका निपाणी येथील संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात बोलत होते. मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात मंडळाच्या वतीने आठवडाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. यावेळी सानिका पाटील, श्रद्धा दिंडे, सहेस्ता जाधव, राजश्री आरेकर, अपूर्वा जाधव, अर्चना दिवटे, कल्पना मसाले, धनपाल दिवटे, साधना जाधव, सुनील पाटील, दीपक दिंडे, रामदास माळी, अमित जाधव यांनी गीत व विचारांची सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, उदय गाडीवडर, महेश गाडीवडर, दिनकर वडर, बाबासो दिवटे, शिवाजी पाटील, सुनील पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते. मारुती लोहार यांनी सूत्रसंचलन करून आभार मानले.
रितिका traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.